नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आज वरे बुधवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल इडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल इडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा नवीन आली असाल तर दादा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील व तसेच इडशी येथील मित्रांनो हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव ब्युटी आहे